सिंदळीचे सोयरे चोराचीया दया, तेही जाणा तया संवसर्गी. फुकासाठी भोगे दुःखाचा वाटा, उभारोनी कांटा वाटेवरी. सर्प पोसुनिया दुधाचा नास, केले थिता विष अमृताचे. तुका म्हणे यासी न करिता दंडन, पुढील खंडन नव्हे दोषा. एखाद्या व्यभिचारीण स्त्रीचे, एखाद्या वाईट स्त्रीचे नातेवाईक, आप्तेष्ट आणि चोराला दया दाखविणार माणूस हे सारखेच. असे माणसे फुकटच्यासाठी दुःखाचाही वाटा भोगायला तयार होतात, कारण हे माणसं चांगल्या वाटेवर काटे पसरविणाऱ्या माणसांसारखे असतात. अहो, सापाला जरी दूध पाजले तरी त्याचे विषच होते, कारण सापाच्या अंगी फक्त विषच असते. त्यामुळे त्याला दूध पाजले किंवा अमृत पाजले तरी त्याचं विषच होणार. तुकाराम महाराज म्हणतात, दुष्ट लोकांना दंड केले नाही तर त्यांच्या पापाचे खंडन होत नाही. तुम्ही एखाद्याच्या चुकीला एकदा माफ कराल, दोनदा माफ कराल, पण तर असं जर केलं तर त्याला माफीची सवय लागेल आणि त्याला त्याच्या चुकीची शिक्षाही मिळणार नाही आणि त्याने जी चूक केली तीही त्याच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे एखाद्याने जर चूक केली तर ती त्याच्या लक्षात आणून त्याला कठोर शिक्षाही व्हायलाच पाहिजे.